वादळी वाऱ्या व पावसामुळे म्हसाळे परिसरात शेतकऱ्याचे पिकांचे व ग्रीनको कंपनीचे करोडोचे नुकसान. निजामपूर म्हसाळे परिसरात शनिवार दुपारी चार तीस वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे म्हसाळे परिसरात शेतीचे व सौर ऊर्जा कंपनी ग्रीनको सुभान कंपनीचे मोठ्या प्रमाणात करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी अचानक म्हसाळे परिसरात दुपारी चार ते पाच सुमारास वादळ वाऱ्यासह जोरदार पावसाची सुरुवात झाली. म्हसाळे परिसरातील शेतकऱ्यांनी शेतात कांदा, बाजरी, कपाशी, इतर फळपीक लावले होते. अचानक जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस आल्याने संपूर्ण पिके जमीनदोस्त व सर्व पिके खराब झाले आहे. शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. या भागात शेतीचे सौरऊर्जा प्रकल्प कंपनीचे अचानक वादळी वाऱ्याने ग्रीनको सुहान कंपनीचे अंदाजे करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. तसेच शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी त्वरित पंचनामे करून मदत मिळवून द्यावी अशी मागणी माजी सरपंच गुलाब माळी व पोलीस पाटील सुनील वानखेडे यांनी केली आहे.
आहात R Z twenty four news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, phone eight one four nine seven nine seven nine six one. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.